नमस्कार, मी Kritika Kadam, A B nine T V Marathi news चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. वळूयात आजच्या ठळक बातम्यांकडे. माझा आवाज बसलाय, पण मी इंडिया आघाडीला खाली बसवल्याशिवाय राहणार नाही, देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य. Shivsena सोडली, मनगटावर घड्याळ, शिवाजीराव आढळराव पाटील राष्ट्रवादीत दाखल, शिरूरमध्ये पुन्हा अमोल कोल्हेंशी लढत. हातात चार आणे टेकल्याप्रमाणे चार तिकिटं, रोहित पवारांचा अजितदादांना खोचक टोला. अकोला पश्चिम विधानसभा पोटनिवडणूक रद्द, नागपूर खंडपीठाचे आदेश. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.